नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीची परीक्षा, त्यामधील जे शिपाई पद होतं या पदाची परीक्षा संपली आणि आता सर्वजण वाट बघतायत ती म्हणजे रिझल्टची, की निकाल कधी लागेल असाच प्रश्न विद्यार्थ्यांना आता पडतोय. इथे अँसर की येणार आहे का हा सुद्धा काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे आणि नॉर्मलायझेशन होणार आहे का या संदर्भात देखील काही विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आणि नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आता पहा मित्रांनो, आपण जी जाहिरातीमध्ये अधिकृत माहिती दिलेली आहे अगोदर ती पाहूया. यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की परीक्षेचे स्वरूप, दर्जा आणि निवडीची कार्यपद्धती. आता परीक्षेबद्दल जाणून घेण्याची आवश्यकता नाही, ऑलरेडी तुम्ही एक्झाम दिलेली आहे आणि पेपरचा पॅटर्न वगैरे सर्व तुम्हाला माहित आहे. इथे पहा, परीक्षेचे स्वरूप दर्जा दोन मध्ये देण्यात आलेला होता. ऑनलाईन परीक्षा तुमची झालेली होती आणि परीक्षेतील प्रश्नांचा स्तर हा शैक्षणिक अर्हतेच्या दर्जापेक्षा निम्न असणार नाही. म्हणजे दहावीचे लेवलचे तुम्हाला प्रश्न होते. आता जर तुम्ही पेपर व्यवस्थित अनालिसिस केलेला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की पेपर जो आहे तो दहावी दर्जाच्या लेवलचा पेपर होता, त्याच्यापेक्षा खालच्या दर्जाचा पेपर राहणार नाही असं देखील यामध्ये त्यांनी सांगितलं होतं. पेमेंट जर पाहायचं असेल तुम्हाला तर बेसिक पेमेंट पंधरा हजार आहे आणि अधिक भत्ते वगैरे हे ते लावून सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत जातं. मात्र तुमच्या हातात त्याच्यापेक्षाही कमी येतं, कारण की त्यामध्ये कपात सुद्धा होत असते. त्यानंतर पहा मित्रांनो, इथे प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण होते, म्हणजे एकूण दोनशे गुणांची तुमची परीक्षा झाली होती. गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव होण्यासाठी आता काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्या तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. काही विद्यार्थी म्हणतात मला इतके मार्क आहे माझी निवड होईल का, मला तितके मार्क आहे माझी निवड होईल का. तर पहा मित्रांनो, निवडीची जी काही प्रक्रिया आहे त्याबद्दल तुम्ही माहिती जाणून घ्या, कारण की आता परीक्षा संपली, आता तुमची इन्व्हॉल्वमेंट कुठेही नाही, फक्त तुम्हाला डीव्हीला सामोरे जावं लागणार आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल तुमचं. त्या व्यतिरिक्त त्यापूर्वीच तुमचं नाव रिझल्टमध्ये येणं आवश्यक आहे. आता पहा इथे काय सांगितलंय की उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. आता गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्टमध्ये जर तुम्हाला यायचं असेल, म्हणजे तुमच्या निवडीसाठी जर त्यांना विचार करायचा असेल तर जे काही एकूण मार्क आहेत त्यापैकी पंचेचाळीस टक्के म्हणजे दोनशे गुणांचा तुमचा पेपर झाला तर यापैकी नव्वद मार्क तुम्हाला असणं कंपल्सरी आहेत, तरच तुमची गुणवत्ता यादीमध्ये समावेश केला जाईल, अन्यथा तुमचा गुणवत्ता यादीमध्ये समावेश केला जाणार नाही किंवा निवडीसाठी सुद्धा विचार केला जाणार नाही. नव्वद पेक्षा कमी मार्क जर पडले तर तुम्ही सरळ भरतीच्या बाहेर जाणार आहात, म्हणून कमीत कमी तुम्हाला नव्वद मार्क पाहिजे. आता नव्वद मार्क पडले म्हणजे सिलेक्शन झालं का असं देखील नाहीये, ते त्यांनी सांगितले की मिनिमम नव्वद पाहिजे. नंतर पहा, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार असल्यामुळे परीक्षेची प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका याची प्रत उमेदवारांना मिळणार नाही. आता हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. ज्यांना ज्यांना प्रश्न पडलाय की आन्सर की मिळेल की नाही मिळणार, तर त्यांच्यासाठी इथे त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे की ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार असल्यामुळे परीक्षेची प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका याची प्रत उमेदवारांना मिळणार नाही. इव्हन ऑब्जेक्शनसाठी तुम्हाला आन्सर की देण्यात येणार नाही. I B P एसने ज्या काही मागील परीक्षा घेतल्या त्यामध्ये सुद्धा त्यांनी आन्सर की किंवा रिस्पॉन्स शीट दिलेली नव्हती.
त्यामुळेच यानंतर होणाऱ्या परीक्षांना सुद्धा I B P S answer key देणार नाही असं आपल्याला कळते. तर इथे पहा मित्रांनो, एक आहे की तुम्हाला नव्वद प्लस मार्क घेणं आहे, दुसरं आन्सर की या ठिकाणी मिळणार नाही. आणि खाली पहा, खाली आणखी काही त्याबाबत सूचना दिलेल्या आहे की कोणत्या दर्जाचा पेपर आहे, महाराष्ट्राचा जी आर कधीचा आहे, पात्रता काय असणार आहे आणि कोण मौखिक चाचणी तुमची नसणार आहे, म्हणजे ओरल टेस्ट वगैरे जो इंटरव्ह्यू टाईप असतो तो या ठिकाणी नाही, याच्याबाबत खाली त्यांनी सूचना दिली. महत्त्वाचं काय आता की उमेदवारांना परीक्षेकरिता अर्ज करताना कोणतीही कागदपत्रे सादर करायची आवश्यकता नाही. तात्पुरत्या निवड यादीमध्ये समावेश होणाऱ्या उमेदवारांना कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात येईल आणि त्याबाबतची यादी व वेळापत्रक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे आता लिस्ट लागणार आहे, लिस्टमध्ये तुमचं नाव असेल आणि जी काही तात्पुरती निवड यादीमध्ये जर तुमचं नाव आलं म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यशस्वीरित्या पूर्ण केल्याच्या नंतरच तुमची अंतिम निवड केल्या जाईल. आता ही झाली निवडी संदर्भातची प्रोसेस. आन्सर की तुम्हाला मिळणार नाही, नव्वद मार्क घ्यावे लागतील. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की रिझल्ट कधी लागेल, तर पहा मित्रांनो, हा आहे जुलै महिना, हा आहे तुमचा जुलै महिना आणि साधारणतः एक ते दीड महिन्याच्या कालावधीनंतर तुमचा रिझल्ट हा लागू शकतो. किती? एक ते दीड महिना, एक किंवा दीड महिन्याच्या आसपास तुमचा रिझल्ट हा लागण्याची शक्यता आहे. म्हणजे जुलैमध्ये तर पॉसिबिलिटी वाटत नाही, पण ऑगस्टमध्ये हा तुमचा रिझल्ट लागू शकतो. ऑगस्टमध्ये, ऑगस्टच्या एकतर सेकंड वीकमध्ये किंवा लास्ट वीकपर्यंत हा रिझल्ट येण्याची शक्यता आहे. ते आता कोणीही सांगू शकत नाही, कारण की कसं आहे, रिस्पॉन्स शीट जर आली असती तर आपण एक अंदाज लावला असता. जशी टी सी एस आहे, टी सी एसने पूर्वी एक महिना लावला रिस्पॉन्स शीटला, नंतर पंधरा दिवस लावले होते आणि आता गेल्या काही परीक्षांमध्ये टी सी एसने तब्बल सात दिवसातच रिस्पॉन्स शीट देणं सुरू केलं. मग तुमची रिस्पॉन्स शीट येत असते, त्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्शनसाठी तीन चार दिवसाचा किंवा पाच दिवसाचा कालावधी मिळतो, नंतर सेकंड रिस्पॉन्स शीट येते, मग मेरिट लिस्ट येते. अशा पद्धतीने टी सी एसचा निकाल लागतो. I B P S काय करतं, सरळ मेरिट लिस्ट लावतं. त्या कारणाने इथे जो आहे तो आपल्याला रिस्पॉन्स शीट वगैरे असा जे टप्पे आहेत ते पाहायला मिळत नाही आणि त्यावरून आपण अंदाज सुद्धा घेऊ शकत नाही की फायनल रिझल्ट कधी येईल. सरळ सरळ I B P S काय करते, मेरिट लिस्ट प्रोव्हाइड करून देते आणि ती सुद्धा प्रोव्हाइड करते विभागाला आणि विभाग आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करत असतो. संकेतस्थळ म्हणजे कोणतं, तर ही त्यांची वेबसाईट आहे I G R Maharashtra G O V dot in. या संकेतस्थळावर विभाग तुमची जी मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध करेल आणि विभागाला कोण देणार आहे, तर I B P S. त्या लिस्टमध्ये काय काय असतं, तुमचं नाव असतं, रोल नंबर असतो, तुम्हाला किती मार्क पडले, कोणत्या विषयानुसार किती मार्क पडले आणि मेरिट लिस्टमध्ये तुमचा नंबर कितवा आहे, म्हणजे रँक कितवी आहे, ते सुद्धा तुम्हाला एकाच लिस्टवर कळून जातं आणि तिथेच तुम्हाला समजतं की आपलं सिलेक्शन झालं किंवा नाही झालं. तर या पद्धतीने एक ते दीड महिन्याचा कालावधी निकालाला लागू शकतो. आन्सर की I B P S देत नाही, नव्वदपेक्षा जास्त मार्क गुण घेणे हे कंपल्सरी आहे, तरच तुमची निवड केल्या जाईल. आणि आता नंतरची प्रोसेस काय असणार आहे, तात्पुरत्या निवड यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही तुमची नेक्स्ट प्रोसेस राहील. तर पहा मित्रांनो, जे काही तुमचे आतापर्यंतचे प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.